ठाई ठाई होई माऊलीचा भास. लिटिल विंग्स प्रि प्रायमरी स्कूलच्या आषाढी सोहळ्यात विठुनामाचा आम्हा लागला ध्यास. आज little wings pre primary school Junnar येथे आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी श्रीराम शैक्षणिक व सामाजिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष सचिन परदेशी यांनी कोंडाजीबाबा डेरे आश्रमातील विद्यार्थ्यांना दिंडीसाठी शाळेमध्ये आमंत्रित केले होते. वारकरी संप्रदायातील विद्यार्थ्यांनी भजन आणि अभंगाचे सुरेख गायन केले, तर फुगडी आणि त्यांचे नृत्य कौशल्य देखील दाखवले. या लहान मुलांनी त्यांच्या मृदुंगाच्या तालावर नाचण्याचा आनंद लुटला. Little wings pre primary school, Warli Aali, Junnar ते विठ्ठल रुक्मिणी मंदिर, परदेशपुरा या भव्य दिंडी सोहळ्याद्वारे महाराष्ट्राच्या समृद्ध संस्कृतीचे दर्शन घडले. मुख्याध्यापिका सीमा श्रीवास, पल्लवी हराळ, रीत पंजवानी, साक्षी परदेशी यांनी आयोजित केलेल्या या बालदिंडीत मुलांनी विविध वेशभूषा साकारल्या होत्या. त्यामध्ये विठ्ठल रूपात देवाशिष पवन गाडेकर, रुक्मिणी इरा योगेश सईद, संत ज्ञानेश्वर ऋत्विक दीपक पंजवानी, संत तुकाराम वियोम स्वप्नील नानावटी, शिवांश पराग राऊत, तर प्रिशा पृथ्वी परदेशी हिने मुक्ताबाईच्या भूमिकेत होती. रंगीबेरंगी पारंपरिक पोशाख परिधान केलेल्या मुलांनी उत्साहाने दिंडी सोहळ्यात सहभाग घेत जय जय रामकृष्ण हरीचा जयघोष केला. या चिमुकल्यांची रस्त्याने चाललेली दिंडी पाहून अनेक जण दिंडीपुढे नतमस्तक झाले. सर्व धर्म समभाव, वृक्ष आमचे सर्वात चांगले मित्र, झाडे लावा झाडे जगवा इत्यादी संदेश या दिंडीद्वारे देण्यात आले. तर झेरा फातेमा मुजमिल इनामदार या विद्यार्थिनींनी बकरी ईद निमित्त नाद गायला. अशा प्रकारे विविधतेतील एकतेचे उदाहरण मांडत या दिंडीची सांगता परदेशपुरा येथील विठ्ठल मंदिरात करण्यात आली. यावेळी सर्व पालकांचे आभार मानून विद्यार्थ्यांना मिठाई व फळ वाटप करण्यात आले. आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी घेतलेला या बातमीचा आढावा पाहूयात.